कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या तेराव्या महापौर या हर्षाली थविल चौधरी या झालेल्या आहेत बिनविरोध आणि भाजपाकडून राहुल दामले उपमहापौर झालेले आहेत.
हवी चौदा
अजून एक प्रक्रिया वरती सभागृहात बाकी आहे, पण ज्या महापौर झालेल्या आहेत त्या पंचवीस वर्षांनी आदिवासी समाजाच्या झालेल्या आहेत आणि आदिवासी समाजाच्या झाल्यामुळे ज्या हर्षालीताई आहेत त्या आधी नगरसेवक देखील होत्या, त्या दरम्यान त्यांची दुसरी टर्म आहे आणि त्या वकील आहेत.
आदिवासी बरोबर.
सगळ्यांना घेऊन जाणं हा त्यांचा नेचर आहे आणि म्हणून त्यांच्या गावावरून, त्यांचं गाव जे आहे नाशिक मधलं जे गाव आहे, तुमचा तालुका कुठला आहे?
सुरगाणा तालुका आहे.
सुरगाण्यामधून हे दादा आलेले आहेत. हे बघा, हे वाघ आहे, वाघ. तुम्हाला माहिती आहे आदिवासी लोक जे असतात ना त्यांच्या ते पारंपरिक जे नृत्य असतं ते फार प्रसिद्ध असतं.
निसर्ग पूजा.
म्हणजे तुम्ही आता आत्ताचा प्रजासत्ताक जर दिवस बघितला असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये देखील ती एक झलक आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या रॅलीमध्ये तुम्हाला बघायला मिळाली. हे लोक त्या गाव खेड्याहून आलेले. तुमचं नाव सांगा.
माझं नाव मुकुंद काशीनाथ पाडवी.
पाडवी आहेत. आणि हे काय करताय तुम्ही नेमकं?
हे जे वाघ नृत्य आहे, वाघ पावरी नृत्य, जे आमची पावरी आहे, जे आमचे डोंगर माऊली, जे आम्ही आमचं एक कुलदैवत आहे, आम्ही डोंगर माऊलीची पूजा करतो निसर्गाची, तर ते आमचं हे पावरी वाद्य आहे.
हा, पावरी. हा, हा हा हा
आम्ही हे हा वाघदेव नागदेव जे आम्ही पूर्ण निसर्गाची पूजा आहे याच्यामध्ये येते.
हा
वाघदेव नागदेव धामणदेव बामणदेव पूर्ण आहेत, त्यांची आम्ही पूजा वगैरे करतो आणि म्हणून हे निसर्गाचं प्रतीक म्हणून आम्ही हे एक सोंग आम्ही आपण एक सादर करतोय याची कला.
हा हा. तुम्हाला जब्बार पटेल आहे ना, त्यांनी एक चित्रपट काढला होता जैत, त्याचं सगळं आहे ना ते त्या नाशिक इगतपुरी या भागातलं झालेलं.
हा
आणि तुम्हाला आठवतोय त्याच्यामध्ये स्मिता पाटील यांनी अप्रतिम काम केलं होतं. म्हणजे तुम्हाला असं भासवत पण नव्हतं की त्याच्यामध्ये स्मिता पाटील यांनी जे अभिनय केला होता तो पारंपरिक आदिवासी पोशाखामध्ये होता तो पारंपरिक, आणि त्यांच्याबरोबर अ आपले मोहन आगाशे ते ते देखील होते. आणि त्यांचा एक त्यांची जी रचना होती, भूषा होती, त्यात बघा हे जे आता जो उल्लेख केला की पावरी आणि त्यांचा जो डोंगरदेव होता त्या डोंगरदेवला एक मधमाशांचं पोळं लागलेलं होतं, ही सगळी प्रक्रिया होती.
पावरी
आता ह्याच्यामध्ये हे जे हे ह्याला काय म्हणतात,
हे भोपळा, दुधी भोपळा,
ह्याला बनवायला किती काळ लागलेला?
याला जर साधन मिळवलं तर पाच सहा दिवस आठ दिवस लागून जातात.
पाच सहा दिवस.
हा, किती वर्षापासून पाहतो?
आणि दुधी भोपळा लागतो.
तुमचं नाव काय?
माझे नाव गुलाब सीताराम गायकवाड.
याला बनवायला किती वेळ लागतो?
चार पाच दिवस लागतो सर.
हे सातत्याने असं ठाणे जिल्हा असेल, रायगड असेल, रायगड, पालघर, पालघर जिल्हा हा पूर्णपणे आदिवासी जिल्हा आहे, त्या भागात मी फिरलेलो आहे, ठाणे जिल्ह्यात भाग फिरलेलो आहे. खोडाळा हा जो भाग आहे या दोन्ही जिल्ह्याच्या टोकाला भाग आहे, त्या भागात देखील फिरू आपण. थोडंसं वाजवूया हे कसं करताय ते.
हो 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 हो.
हा, थोडं पॉज घेऊ आणि मग वाजवताना पण आपण हे दाखवूया. हे सगळे यांचे कलाकार आहेत सोबत. हे त्या आता ज्या महापौर झालेल्या आहेत हर्षाली थविल यांच्या यांच्या अं, गावातून हे लोक आलेले आहेत खास इथे कला सादर करण्यासाठी, अभिवादन सादर करण्यासाठी हे खास त्या गावातून आलेले आहेत.
इकडून पाठीमागून या रे. होय, पाठीमागून या. वाजवा वाजवा. ते सांबळेवाला कुठं आहे? ए बाबा, मागे मागे.
आपल्यावर जे आपत्ती आलेली असेल, आपल्यावर जे संकट आले असेल, त्या संकटाला ते लोक आव्हान देण्यासाठी, देवाला साकडं घालण्यासाठी, जो डोंगरदेव असतो त्याला साकडं घालण्यासाठी त्यांचं जे नियोजन. अजून एक मला सांगा की याच्यामध्ये असं किती प्रॉपर हे डान्स आहेत, जसं आता तुम्ही नऊ दहा लोकांनी मिळून केलेलं आहे, ते असे किती किती लोक मिळून तुम्ही करू शकताय?
हा हो हो. हे आता हे नऊ दहा आहेत पूर्ण, जे पन्नास लोक असतील, शंभर लोक असतील तरी आम्ही ऍट अ टाइम हा डान्स आपण करू शकतो.
ओके. आता तुम्हाला इथे येण्यासाठी समजा आता महापौर समजा त्या भागातल्याच आहेत, मग त्या येण्यासाठी तुम्हाला म्हणजे तुम्हाला कधी कळलं की हर्षाली थविल या महापौर बनतायत?
हो हो. आम्हाला काल अ, सकाळी कळालं की हर्षालताईंचं जे महापौर अ, आरक्षणाने आपल्याला जे हक्क दिलेले आहेत त्या आरक्षणाच्या हक्कानुसार महापौर पद हे आपल्यासाठी राखीव आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये, कल्याण डोंबिवली मध्ये.
हा, ओके. हा हा, कल्याण डोंबिवली. हा
त्यांचं जे आरक्षणाने जे अधिकार दिले ते त्यांच्यासाठी, आपल्यासाठी, आदिवासींसाठी राखीव आहे.
हा, ओके.
म्हणून हे पद त्यांच्या पदी पडतंय म्हणून एक आपल्याला अभिमान आहे.
बाबासाहेबांमुळे.
बाबासाहेबांच्या संविधानामुळे एक आपल्याला अभिमान आहे की आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि ते आज आपल्याला मानाचं पद या अशा मोठ्या शहरांमध्ये भेटतंय, एक अभिमानाची बाब आहे.
हा. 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 हे एक दादा आहेत, ते बघा, हे बाबासाहेबांचे उपकार आहे ते.
हे बाबासाहेबांचे उपकार आहेत. हो.
एक दादा आहे ते याला इकडे तारफा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात त्याला?
आता सर ते भाषा भाषेत बदल राहते, भाषा भाषेत.
पावरी
हा,
इकडे ताप म्हणते, आमच्या भागात पावरी म्हणतात.
पाव पावरी
पावरी म्हणतात.
पावरी
पावरी जे आहे मधा मधातून पावरी
हा, पावरी म्हणजे काय सांगा बरं?
इथून इथून वाजवतो, मधातून वाजवतो.
मधातून वाजवलं जात आहे.
इथून पावरी. हा,
हा, आणि तारपा नृत्य म्हणजे वरतून
तारफा म्हणजे इथून वाजवतो.
अच्छा. म्हणजे तारफा आणि पावरीमध्ये फरक काय आहे की पावरी या सेंटर मध्ये मध्य भागातून वाज-, वाजवली जाते आणि अ, तारफा जो आहे हा वरतून, म्हणजे आता हा भाग आहे त्याचा खाली आव-, नागाचा, तसा वरतून तारफा वाजवला जातो.
वाजवलं जातं, जे तारपा नृत्य डिफरंट आहे, दोघांमध्ये फरक आहे. हा. हो. हो. हा, आणि त्यांचा त्याचा जो आवाज आहे सर, आवाज आवाज म्हणजे जो तारपाचा आवाज आहे, तारपेचा आवाज हा थोडा नरम येतो आणि जी पावरी आहे ही पावरीचा आवाज हा मोठा येतो.
आणि याच्यामध्ये हा, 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 तो
म्हणजे आपण शिंग वगैरे इथून पुढे जे लावतोय, हा, पावरीमध्ये डिफरंट आहे.
दोन वेगवेगळे बदल आहेत तारफामध्ये आणि पावरीमध्ये. पावरीचा आपण आवाज ऐकूया, पावरी जरा वाजवा बरं.
हो. हा, वाजवा.
बरं, ह्याच्या वाजवणं पण एक कला आहे, म्हणजे तुम्ही दुसरं कोणी मी वाजवू शकत नाही, नाही वाजवू शकत.
हो, कला आहे वेगवेगळे. नाही, नाही वाजवू शकत.
का, का नाही वाजवू शकत?
त्याला सर कंटिन्यू फूक मारायला लागेल,
तुम्हाला त्याच्यात दम टाकता येणार नाही.
हा, ओके,
कंटिन्यू फूक मारायला लागेल.
हवा तुम्हाला श्वास नाकातून घेता येणार नाही.
जी हवा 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 आपण मारतो ना, नाकातून श्वास घ्यायचा आणि इकडनं हवा मारायची.
कठीण काम आहे. पावरीचा नाद जो असतो कसा आहे आणि तारफ्याचा नाद जो असतो तो कसा आहे. तर मित्रांनो, अं, कल्याण डोंबिवलीसाठी हा वेगळं प्रेझेंटेशन इथल्या आपल्या ज्या महापौर झालेल्या आहेत हर्षाली थविल, त्या अजून खाली उतरलेल्या नाहीयेत, पण त्या आल्यानंतर ही जी त्यांच्या गावातून आलेली मंडळी ही त्यांच्या समोर सादर करतील असं नृत्य आणि अभिवादन करतील.
हो, मंडळी कला कला सगळ्या. हो.
तुम्हाला बरं वाटतंय थोडक्यात.
हो, नक्कीच.
ओके. हो. मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला, काय वाटला? बरं, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही आता जेवण वगैरे केलंय?
हो, झालं.
मगाशी तुम्ही वडापाव खात होते.
हा, ते मुंबईचा वडापाव फेमस आहे म्हणून एक टेस्ट घेऊ बघ असं.
Okay okay okay. मुंबईचा वडापाव फेमस आहे म्हणून त्यांनी वडापावची चव घेतलेली, पण आता त्यांचं जेवण बाकी आहे.
फेमस आहे. हा, चव घेतलेली आहे. हो,
पण ते आपल्या ज्या लाडक्या महापौर आहेत हर्षाली थविल,
ते आमच्या गावचे आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी थोडस अजून आम्ही जेवण थोडस लेट तरी करू, पण नाश्ता आमचा झालेला आहे आणि वडापाव खाल्लेला आहे, त्याच्यामुळे काय नाही, आम्हाला भूक ताण काहीच नाही.
ओके ओके, त्यांच्या ओके त्यांच्या गावच्या आहेत, त्या महापौर आता झालेल्या, त्या सेटवर बसलेल्या आहेत.
हा. हा.
आदिवासी आरक्षणातून पंचवीस वर्षानंतर कल्याण डोंबिवलीला पहिला आदिवासी महापौर भेटलेला आहे आणि त्याचा आनंद त्यांना झालेला आहे आणि म्हणून ते इकडे आलेले आहेत.
महापौर.
मित्रांनो, हा एपिसोड कसा वाटला त्याच्याबद्दल मला कमेंट्स करा. मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL या प्लॅटफॉर्मवर असतो. हा विषय मला महत्वाचा वाटला म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद, नमस्कार.